बरेच शेतकरी सांगतात की आम्हाला दुधाचा धंदा परवडत नाही, परंतु ज्या शेतकऱ्याकडे जास्त उत्पादन देणाऱ्या गायी असतात त्या शेतकऱ्यांना मात्र दुधाचा धंदा परवडतो. आणि ह्या जास्त दूध देणाऱ्या गायी तयार करणं म्हणजे एक शास्त्र आहे आणि त्याला आपण ब्रीडिंग म्हणतो, प्रजननशास्त्र. तर हे ब्रीडिंग सायन्सचा वापर करून एक शेतकरी चांगलं दूध उत्पादन देणाऱ्या गायी तयार करतो आणि ह्या तयार झालेल्या म्हणजे गाभण असलेल्या गायी त्याची शेतकऱ्यांना विक्री करत असल्यामुळं या शेतकऱ्याला चांगल्या प्रकारचा पैसा पण मिळतो आणि त्याचबरोबर गाईच्या दुधाच्या उत्पादनापासून सुद्धा त्यांना चांगला पैसा मिळतो. म्हणजे दुधाचं उत्पादन अधिक प्रजनन करून चांगल्या प्रकारच्या गोवंश तयार करून ते विकतात, त्यामुळे त्यांना चांगला पैसा मिळतो. चांगल्या दूध देणाऱ्या गायी ते कसे तयार करतात ब्रीडिंगचा वापर करून, त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही अनेक वर्षापासून दुधाचा व्यवसाय करता आणि आता अलीकडे दुधाच्या व्यवसायाबरोबरच तुम्ही ब्रीडिंगची साथ पण त्याला दिलेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला चांगले पैसे मिळत आहेत.
हो सर.
तर हे ब्रीडिंगचं जे शास्त्र आहे, हे चांगल्या गायी तयार करून ते शेतकऱ्यांना विकण्याचं काय शास्त्र आहे, काय व्यवसाय हा?
अ, सर नाही, माझं कसं आहे, ब्रिडिंगवरती काम केल्यामुळं चांगल्या गाई गो गोठ्यातच तयार व्हायला लागल्या आणि सिमेंटचा असं राहता का नव्वद टक्के चान्स कालवडच होती, होत नाही, नव्वद टक्के होतच नाही, माझ्याकडे तर झालंच नाही अजून.
बर, म्हणजे बैल वळू होत नाही तर बर बर
आणि दरवर्षी संख्या वाढत गेल्यामुळं मग दरवर्षी एक पाच सात कालवड विकल्या तर त्यातून चांगले पैसे मिळतात.
हां, चांगली कालवड निर्माण करण्यासाठी दोन बाबी गरजेच्या असतात. एक तर चांगलं दूध देणारी गाय तुमच्याकडे पाहिजे, हां, नंबर एक.
पाहिजे, बरोबर बरोबर.
आणि तिला जे Artificial insimination करतो म्हणजे कृत्रिम रेतन करतो, त्यासाठी चांगल्या जातीवंत वळूचं वीर्य म्हणजे सिमेंट पाहिजे.
सिमेंटच पाहिजे पाहिजे, बरोबर.
तर तर ह्या दोन गोष्टी कशा जमवता तुम्ही?
सर सुरुवातीच्या काळात मी काय केलं, एक सहा वर्षापूर्वी सात वर्षापूर्वी पंजाबमध्ये गेलो होतो मी.
हां हां
तिथे गेल्यानंतर मी बघितलं की तिथं पन्नास साठ सत्तर लिटरपर्यंत गाई दूध देतात, मग आपल्याकडे का देऊ शकत नाही.
बर हां
मग तिथून मी तीन गाई विकत घेतल्या होत्या पंजाब.
बर, ती काय लिटरच्या होत्या त्या?
ते पंचेचाळीस साडे चाळीस पंचेचाळीस लिटरच्या पहिले होत्या त्या गाई होत्या, त्या चाळीस लिटर प्लस होते शक्यतो.
बर,
आणि त्यांच्यावरती मी इथे येऊन काम सुरू केलं एक सहा वर्षापूर्वी, चांगले सिमेंट्स वापरून.
हां हां
आणि आता सध्याकडे माझ्याकडे गोठ्यात तयार झालेला पंचावन्न ते साठ लिटर माझ्या स्वतःच्या गोठ्यात तयार झाल्या गाई.
बर बर
सरासरी प्रत्येक गाय तिसऱ्या वेतात पन्नास प्लस होते सर माझ्याकडे सगळं
होते. म्हणजे तुम्ही एक चांगल्या प्रकारच्या गायी आधी तयार केल्या आणि त्यानंतर मग जातीवंत वळूचं तुम्ही वीर्य त्यांच्या गर्भाशयामध्ये सोडलं, म्हणजे Artificial insimination केलं, त्यामुळे निर्माण होणारी जी गाय ती जी आहे कालवड ती चांगली दूध देणारी, असंच ना?
आणल्या आणि त्याच्यावरती काम चालू केलं. हो सर, बरोबर. चांगलं हो बरोबर.
आणखी यांचा एक पुरावा तुम्हाला सांगतो की दूध खरंच ह्यांचे दूध ह्यांच्या जी गायी आहेत ते चांगल्या प्रकारचं दूध देतात का, म्हणजे तर त्याचं नुकतंच एक न अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एक मिल्किंगची कॉम्पिटिशन झाली होती अकोला तालुक्यामध्ये कळस या गावामध्ये.
अकोले तालुक्यात कळस.
तर त्यांना द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस मिळालं. तर किती दूध दिलं होतं त्या गायीनी?
अं, द्वितीयाला साडे पंचेचाळीस आणि तृतीयाला साडे त्रेचाळीस.
आणि पहिलं जे बक्षीस होतं ते त्याला किती?
से सेहेचाळीस लिटर.
म्हणजे फक्त अर्धा लिटरचा फरक.
अर्धा लि हो सर, अर्धा लिटरचा फरक पडला.
बरं, म्हणजे आता तुम्हाला ही जी तुमची गा गाय जी आहे, आता मला गोठ्यामध्ये तुमच्या तुम्ही सांगितलं की साठ लिटर दूध देते सध्या, मग ही मिल्किंग स्पर्धेसाठी कशी काय गेली नाही?
हो सर. सर ती डिलिव्हरी होऊन फक्त पाच दिवस झाले होते आणि दुधावरती नव्हती ती. कमीत कमी दुधावरती यायला एक महिना पंचवीस तीस दिवस लागतात.
हां हां, म्हणजे कच्चं दूध होतं ते, हां, त्यामुळे तुम्हाला ते नेता आलं नाही.
हां सर. नेता नाही.
आता तुम्ही ही जी तुमची सुरुवात ज्या ज्यावेळेस झाली त्यावेळेस तुमच्याकडे पंचवीस लिटरच्याच गाई होत्या, बरोबर आहे?
हां सर, पंचवीस तीस लिटरपर्यंत होते
पंचवीस तीस लिटरच्या गाय होत्या. मग ही साठपर्यंत नेण्याचं शास्त्र कसं आहे?
सर. ब्रिडिंग चांगले चांगले सिमेंट्स वापरले आणि स्टेप बाय स्टेप इथपर्यंत पोहोचले सर मी.
हां,
एकदम नाही शक्य, एक पाच सहा वर्ष लागतात त्या गोष्टीला.
पाच सहा वर्ष लागतात. मग हे कुठं शिकले तुम्ही?
लागतात सर. पंजाबमध्येच बघितलं होतं सर आणि पहिल्यापासून एक इच्छा होती का आपल्या गोट्यात तीस चाळीस लिटरच्या काही पाहिजे, पण ज्यावेळेस चाळीस सुरुवात झाली तर असं वाटलं का पन्नास दिलं पाहिजे.
हां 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 हां,
आता साठ देते तरी कमी वाटतंय सर.
कमी वाटतंय.
हम्म.
बरं, आता तुमच्या ह्या ज्या गायी विकलेल्या आहेत तर त्या काय किमतीला विकलेल्या आहेत आणि कुठे विकलेल्या आहेत आणि त्यात दूध किती देतात?
अ, ज्या गाई गेल्या सर आत्ता सरासरी तरी म्हणजे सध्या तरी एक सात ते आठ किलोमीटरच्या आतच गेल्या आणि सगळ्या अवती आणि सगळ्या सर मित्रांनीच घेतल्या.
गावा अवतीभोवतीच. बर,
म्हणजे रात्री जर मेसेज टाकला मी आमच्या ग्रुपवरती तर सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत काही विक्री होतात सर माझ्या.
हां, बर
म्हणजे गिराईक किंवा मार्केटमध्ये जाण्याची मला गरज नाही.
बर, काय साधारणतः किमती कशा ठरतात त्याच्या, किती मिळतात त्या किमती?
क्वालिटीनुसार सर, गाई किती दिवसाची गाभण आहे, दाताला कशी आहे, दूध किती देऊ शकते, या अंदाजानुसार समोरचे दर देतात सर आपल्याला.
हां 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 हां, बरं, काय आता कमीत कमी किती मिळाले आणि जास्तीत जास्त किती मिळाले आणि ते दूध किती देतात?
अ, ज्या दोन महिन्याच्या गाभण होते सर ते दीड लाखापासून ते एक सहा महिन्याची गाभण मी तीन लाख एकावन्न हजार दिली.
हां, तीन हजार एक तीन आता ती दूध किती देते सध्या?
तीन लाख एकावन्न हजार दिली सर सहा महिन्याची गाभण. अ, दुसऱ्या वेतात बावन्न लिटर दिले सर तिने.
बावन्न. मग ते त्याच्या आता पुढे वाढत जाईल ती,
हां, पंचावन्न प्लस होईल सर या वेतात.
हजार प्लस होईल.
हां.
बरं, आता हे तुमचं जे वीर्य आहे त्याला आपण फ्रोझन सिमेंट म्हण सिमेंट म्हणतो, कारण या आर्टिफिशियल इन्सिमिनेशनमध्ये जे जगामधले चांगले चांगले जातीवंत वळू आहेत त्या वळूचं वीर्य शास्त्रीय पद्धतीने काढून विशिष्ट टेम्परेचरला ते ठेवलं जातं आणि ते जे वीर्य आहे ते तुमच्या गाईच्या गर्भाशयामध्ये शास्त्रीय पद्धतीनं सोडलं जातं.
हं. बरोबर सर.
याला आपण Artificial insimination. मग हे जे शास्त्र आहे आर्टिफिशियल इन्सिमिनेशनचं कोण करतंय?
मी तेच अ, म्हणजे त्याच क्षेत्रात असल्यामुळं असं शक्यतो अडचण येत नाही.
हां
जे आमची कंपनी आहे बऱ्याच, ई बस असेल त्यांचे माणसं आहे, वर्ल्ड वेटची असेल डब्ल्यू डब्ल्यू एचची त्यांचे आहेत, बायफचे, तर त्यांच्याकडून थोडीफार माहिती घेऊन हे सगळ्या गोष्टी होतात सर.
हां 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 हां, मग ते त्यावेळेस डॉक्टर बोलवता का तुम्ही, का तुम्हीच करता?
अ, नाही, अ, भरवण्याच्या वेळेस डॉक्टर सर.
बरोबर, डॉक्टर.
सिमेंट्स आम्ही आणून ठेवलेलं असते अगोदर, फक्त गाय माझं आल्यानंतर डॉक्टरला बोलून तेवढं ते जी प्रक्रिया आहे ती करून घ्यायची बस.
बर, हां, बर. मग हे Artificial insimination केल्यानंतर सगळ्या कालवडीच हे होतात का हो?
हो, माझ्याकडे तर सर आजपर्यंत ओळख झालाच नाही.
गोळ होतच नाही.
नाही. नव्वद टक्के ते कधी कधी होऊ शकतो, पण मग हां होऊ शकतो सर.
हां, एखादा बाय चान्स एखादा होऊ शकतो. हां, आणि मग जर सगळ्या कालवडी झाल्या तर ते पुढच्या म्हणजे तुमच्याकडे गायची संख्या वाढू शकते.
हां, पण वाढू शकतो. आणि त्याच्यामुळे एक दरवर्षी पाच सात कालवडी विकल्या, चांगले पैसे पण मिळतात आणि गोठा पण मेंटेन राहतो आपला.
हां हां हां, तुम्हाला आता यावर्षी दुधापासून किती पैसे झाले आणि ह्या कालवडी विकून किती झाले?
सर एवढा हिशोब नाही ठेवत, पण दूध कमीच आहे.
अंदाज अंदाज अंदाज
हां, अं, दुधातून झाले असेल एक पाच सात लाख रुपये सर वर्षभराचे.
हां, किती गायपासून?
अं, एक सहा गाई होत्या मागं दुधावरती माझ्या.
बरं. हां, आणि किती हा हा होतं ते का म्हणजे आणि ह्या विक्रीतून
आणि सहा कमी जास्त चालू होत्या सर, कधी सहा कधी आठ असं. अं, अठरा लाख रुपये दिले सर मी सात कालोडी.
किती गाय ह्याच्या? सात गाय याच्या पण गाई या. हां, तुमच्याकडे एक मला ही दिसली, गिर गाय दिसली, त्याच्यावर पण तुम्ही काहीतरी प्रयोग करताय.
हा, गिरवर पण क्रिया प्रयोग चालू आहे सर. आता दोन कालोडी झाले त्याच्यातून चांगल्या तयार दोन वर्षात.
हां, काय प्रयोग काय आहेत ते?
पण चांगले सिमेंट यूज करणे सर. गिर आता ए बी एसचं जे राज म्हणून सिमेंट होतं ते महाराष्ट्र ए बी एस कंपनी आहे जी याच्या सिमेंटचं काम करते.
कुठलं सिमेंट गाय यूज करताय? ए बी एस काय कंपनी का? मग राज त्यांच्या त्यांच्याकडे पण देवणीचा गोळ आहेत का?
हा, गिर प्रत्येक जातीचे वळू आहे सर, प्रत्येक कंपनीकडे प्रत्येक जातीचे वळू असतात चांगल्या क्वालिटीचे, आणि ते त्यापासून जे वीर्य असतं सिमेंट तयार करून ते शेतकऱ्यापर्यंत पोहोच करण्याचं काम करते कंपनी त्यांच्या रेटनुसार.
बरं बरं. हां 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 बरं. एक कालवड झाली,
दोन झाले गिरला आता, मागच्या वर्षी एक आणि आता या वर्षी.
काय काय वय काय असेल ते दुधावर आहेत का त्या?
अं, नाही अजून नाही, ते एक तेरा चौदा महिन्याचे आणि एक आता सध्या आठ दिवसाची पंधरा दिवसाची समजा.
बरं.
हं.
मग आता तुम्हाला तुमची जी गिर आहे ती किती सध्या दूध देते ते?
पहिले तर दिले सर पंधरा, ते आता खाली येऊन पंधरा दिवस झाले, अजून वेळ लागेल तिला. असं वाटतं अठरा ते वीस लिटर दिली यावेळेस.
या अशाच प्रकारे तुम्ही जर प्रयोग करत जर गेले तर किती लिटरपर्यंत जाईल वाटतं तुम्हाला?
अं, गिर का याच्यात गिर पंचवीसपर्यंत जाऊ शकते सर, पंचवीस ते सत्तावीस, त्याच्यावरती नाही शक्य असं वाटतं मला.
गिर गिर बरं. आणि एच एफ कितीपर्यंत तुमचा न्यायचा टार्गेट आहे?
सत्तर पंच्याहत्तरपर्यंत टार्गेट सर, दोन किंवा तीन वर्षात होईल सर शंभर टक्के.
बरं बरं. आणि तुमच्याकडे आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर काही शेतकरी संपर्क करतील, त्यांना पुरवठा करू शकाल तुम्ही ह्या गाई?
अं, सर दो सध्या तरी दोन वर्ष वेटिंगवर आहे सर.
दोन वर्ष वेटिंगवर आहे.
आता अ, अ, नाही, लोक येऊन सांगताय काय जे किंमत लागेल ती द्या, दोन वर्षांनी होईल, पण आम्हाला एक कालोड किंवा एक गाय द्या.
वेटिंगवर म्हणजे काय तुमच्याकडे काय पैसे इशार करून ठेवतात काय? हां, मग काय पैसे देऊन जातात का?
हा, नाही घेत नाही सर कोणाचे पैसे नाही, अगोदर घेऊन काय करताय.
नाही, फक्त शब्द साथ टाकतात.
हां सर, भरपूर लोक आले
हां, म्हणजे दोन वर्षाची वेटिंग आहे तुमच्याकडे.
आहे सर, भरपूर आहे सर.
किती शेतकरी असतील असे वेटिंगवर?
जे पण आले असतील प्रत्येकाची इच्छा आहे का मला एक गाय दिली पाहिजे तुम्ही किंवा कालोड दिली पाहिजे, पण सगळ्याला नाही पुरू शकत ना.
हां, बरं.
आता महाराष्ट्रातून भरपूर लोक आले भेटायला.
परत हे तुमचे जे ब्रिडिंग करता तुम्ही, तर ते जगामध्ये चांगलं सु एकदम प्रगत असे शास्त्र आहे, त्यामुळे दुधाचं उत्पादन वाढतं. पण तेवढंच तेवढंच बस नाही ना, त्याला काही खाद्याचं पण तुम्हाला हे करावं लागेल ना व्यवस्थापन.
खाद्याचं व्यवस्थापन महत्त्वाचं आहे सर.
हां हां
खाद्याचं व्यवस्थापन जर व्यवस्थित असलं तर गाई गाभण राहण्याचं प्रमाण चांगलं राहतं.
बरं.
बरेच शेतकरी काय करतात, हे सिमेंट दोन हजाराचं असेल समजा धरला कोणी, ते जर एकदा वापरलं काय रिपीट झाली तर परत भानगडीत पडत नाही दुसऱ्या वेळेस.
हां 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 हां
त्याच्याकरता एक खाद्य नियोजन महत्त्वाचं आहे.
हां हां बर
गाईची जर व्यवस्थित काळजी घेतली तर गाभण राहण्याचे प्रमाण सत्तर ते ऐंशी टक्के किंवा शंभर टक्के बी राहू शकतं. पण जर खाद्य व्यवस्थापन व्यवस्थित नसलं तर गाईच गाभण राहत नाही, मग त्याच्यामुळे लोक या ब्रिडिंग क्षेत्राकडे वळत नाही.
बर हां बर बर.
का ब्रिडिंगचा खर्च जास्त आहे सर, सिमेंटला पैसे खूप लागतात.
किती लागत असेल एका ह्याला करायला?
आता सर मी आठ हजार आठशे रुपयाचे तीन सिमेंट वापरले कालवडीवरती.
एका कालवडीला तीन वापरावं लागतात?
नाही नाही तीन नाही, परत तीन कालवडी भरल्या मी, पाच हजार आठ हजार असे सिमेंट वापरले.
हां, मग एकाला किती खर्च आला असेल आता?
डॉक्टर सकट नऊ हजार रुपये एका गायला लागले, दुसरीला जे ते साडेपाच हजार लागले, आणि दोन हजाराचं पण सिमेंट दिलं मी, त्याच्यामुळे ते पण असे प्रत्येक कंपनीचे रेट वेगळे, सिमेंटची किंमत वेगळी, आणि होणाऱ्या गाई पण तस त्याच पद्धतीने येत ना.
एका याला? बर. हां, बर. मग जर जास्त किंमताचं सिमेंट असेल तर ते ते काय जास्त दूध देणाऱ्या?
दूध त्याची ऑर्डर क्वालिटी आहे सर, काशेचा आकार, शरीराची ठेवण, हे सगळ्याच गोष्टी असतात सर त्याच्यामध्ये.
हां हां नाही, पण तुमचा अनुभव असेल ना, जास्त किमतीचं जर सिमेन असेल तर ते जास्त दूध
दुधात दुधात प्लस होणार आणि आर्डर क्वालिटी ज्याला मेन म्हणतो, काशाचा आकार, आजार न होणं, बऱ्याच गोष्टी सर त्यात अजून मास्टाटेस हे सगळ्याच गोष्टी आहेत सर.
हां. बर. हां. ते ते काशीचा आकार काय काय भानगड आहे ते सांगा जरा.
अं, काशीचा आकार जर हे समोर दिसतंय सर, कास एकदम छोटी, आकारबद्ध, काशीवर त्या शिरांचा जाळा तयार झालेला असतो.
हां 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 हां.
जशी ही ती कास कमी पण दूध भरपूर त्यांना, सडाची साईज पण एक सारखी असते चारी पण, कमी अधिक काहीच राहत नाही त्यांच्यामध्ये.
बर. बर. आणि मोठे असेल सा- कास तर?
अं, मोठ्या काशेच्या गाईला आजाराचं प्रमाण जास्त असतं सर कधी कधी, मास्टाटेस किंवा अजून काही जमिनीत खडा बिडा रुतला तर तो त्रास.
बर. हां हां
तर ब्रिडिंगचा तेवढा एक अजून एक फायदा आहे सर का काशीचा आकार एकदम व्यवस्थित होतो, चारी सडं सारखे असतात, कमी याच्यामध्येच दूध जास्त निघतं असं.
हां. मग ते तसं ते कंपन्या पाहतात ते
सर कंपनी ते ठेवूनच दोघं सगळं ते उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच करतात ना काम संशोधन, आणि त्याच्यामुळेच रेट वेगवेगळे आहे ना, ज्याचे कंपनीचे बऱ्याच गोष्टी आल्या, तुम्हाला सांगलं ना, मस्टडीज असेल, काशीचे बरेच आजार असतील, काशीचे स्ट्रक्चर एक नंबर, या सगळ्या गोष्टी ठेवून गाईची हाईट, गाईची लंबी ह्या पद्धतीने सिमेंट तयार करतात, त्यानुसार त्यांचे रेट ठरतात.
मग मग तेवढं त्यांचं संशोधन असतं. हां. बर. बर. हां. बर. गीर आहे तुमची, ते त्या- त्याला पण आहे का लोकांची मागणी?
हा गिर गिरला आहे सर जास्तीचे नाही, पण काही जे ठराविक शेतकरी ते मागतात, प्रत्येक जण नाही सांभाळू शकत गिर.
मागतात. मग ते पण तुमचं संशोधन सध्या चालू आहे.
हां चालू आहे सर प्रयत्न.
बर.